लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेस चांगलीच फॉर्मात आलेली दिसतीये. महाविकास आघाडीत सर्वाधिक जागा लढवत काँग्रेस यंदा विधानसभेला क्रमांक 1 चा पक्ष म्हणून समोर येतोय असा एक्झिट पोलचा अंदाज पाहायला मिळतोय. राज्यातील सर्व विभागात काँग्रेस पुढे जाताना दिसत आहे. त्यामुळे राज्यात सध्या तरी एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडी जवळपास 160 ते 170 जागांवर आघाडीवर असल्याचं दिसत आहे. काँग्रेस नेमकं कोणत्या विभागातून आघाडी मारताना दिसतेय आणि नेमकं कोणत्या कोणत्या जागेवर काँग्रेसचे उमेदवार विजयी होत आहेत तेच आपण सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. अगोदर आपण मराठवाडा विभागात एक्झिट पोलनुसार काँग्रेस कशी आघाडी घेत आहे ते पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर हिंगोली जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर हिंगोलीत पूर्वीपासूनच काँग्रेसचं वर्चस्व पाहायला मिळतंय. यंदा हिंगोली मतदारसंघातून काँग्रेसच्या रुपाली पाटील या विजयी होताना दिसतायत. यानंतर परभणी जिल्ह्यात पाथरी मतदारसंघातून सुरेश वरपुडकर हे विजयी होत आहेत. तर लातूर जिल्ह्याबाबत सांगायचं झाल्यास देशमुख कुटुंबाचा हा बालेकिल्ला आहे. लोकसभेला काँग्रेसचा खासदार निवडून आल्यानं महाविकास आघाडीचा आत्मविश्वास विधानसभेला सुद्धा चांगलाच वाढला आहे. या ठिकाणी निकाल पाहायचा झाल्यास लातूर ग्रामीणमधून काँग्रेसचे धीरज देशमुख, लातूर शहरामध्ये काँग्रेसचे अमित देशमुख हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतर महत्वाचा जिल्हा येतो तो म्हणजे नांदेड. नांदेडमध्ये हदगावमधून माधवराव पाटील जळगावकर, नारायणगावमधून मिनल पाटील खतगावकर आणि नांदेड उत्तर मतदारसंघातून मोहन हंबर्डे विजयी होत आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री मतदारसंघातून विलास अवताडे एक्झिट पोलनुसार विजयी होत आहेत. जालन्यातून यंदा कैलास गोरंट्याल हे परत आमदारकी राखण्यात यशस्वी होत आहेत. हे झाले एकूण मराठवाड्यातील एक्झिट पोलनुसार विजयी आमदारांची यादी. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार मराठवाड्यात काँग्रेस बऱ्यापैकी आघाडीवर जाताना दिसतेय. यानंतर पाहूयात विदर्भात काँग्रेसचा कल काय मिळतोय. यात पहिला जिल्हा येतो तो म्हणजे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यात मलकापूर आणि चिखली मतदारसंघात अनुक्रमे राजेश येडके आणि राहुल बोंद्रे हे विजयी होताना दिसत आहेत. तर अमरावती जिल्ह्यात यंदा काँग्रेस मोठी आघाडी मारताना पाहायला मिळते. अमरावती तब्बल काँग्रेसला 4 जागांवर विजय मिळत आहे. तिवसा मतदारसंघातून यशोमती ठाकूर, धामणगाव रेल्वे मतदारसंघातून वीरेंद्र जगताप, तर अमरावतीतून सुनील देशमुख आणि मेळघाट मतदारसंघातून हेमंत चिमटे हे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत असा अमरावतीचा exit poll समोर येतोय. यानंतर अकोला जिल्ह्यात अकोला पूर्व मतदारसंघातून साजिद खान हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतर यवतमाळ जिल्ह्याचा exit poll पाहिला तर काँग्रेसचे 3 उमेदवार आमदार होत आहेत. त्यात आर्णीमधून जितेंद्र मोघे, तर राळेगावमधून माजी शिक्षण मंत्री वसंतराव पुरके आणि दिग्रस मतदारसंघातून माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे हे यंदा एक्झिट पोलनुसार विजयी होत आहेत. यानंतर वर्धा जिल्ह्याचा पोल पाहिला तर देवळी मतदारसंघातून रणजित कांबळे, तर वर्ध्यातून अमर शेंडे हे विजयी होत आहेत असं चित्र दिसत आहे. तर नागपूर जिल्ह्यात काँग्रेसला 5 जागांवरती विजय मिळताना दिसतोय.
सावरनेरमधून माजी मंत्री सुनील केदार यांच्या पत्नी अनुजा केदार या विजयी होताना दिसत आहेत. तर नागपूर शहरातून आमदार विकास ठाकरे आणि नितीन राऊत हे विजय होत आहेत. तर रामटेक मतदारसंघातून संजय मेश्राम यांचा देखील विजय होत आहे. तर भंडारा जिल्ह्यातून काँग्रेसच्या 2 जागा विजयी होताना दिसत आहेत. त्यामध्ये साकोरी मतदारसंघातून प्रदेशाध्यक्ष nana patole तर भंडाऱ्यातून काँग्रेसच्या पूजा ठावकर या देखील exit poll मधून विजयी होत असल्याचा कल समोर येतोय. महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात यंदा काँग्रेसला एक जागेवर समाधान मानावं लागते. गडचिरोली विधानसभा मतदारसंघातून मनोहर पोरेटी हे विजयी होत आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातून विजय वडेट्टीवार तर चिमूर मतदारसंघातून सतीश वारजूकर तर वरेर मतदारसंघातील प्रवीण काकडे हे exit poll मध्ये विजयी होताना दिसत आहेत. असा विदर्भातील 11 जिल्ह्यांचा कल आहे. विदर्भ हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा गड मानला जातोय, ते यंदाच्या एक्झिट पोलमुळे परत एकदा सिद्ध होताना पाहायला मिळते. यानंतर आपण उत्तर महाराष्ट्रात पाहूयात. तर उत्तर महाराष्ट्रात एकूण 4 जिल्हे आहेत. त्यामध्ये काँग्रेसला धुळे, नाशिक, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात बऱ्यापैकी यश मिळताना exit poll मधून दिसत आहे. पहिला जिल्हा बघायचा झाला तर धुळ्यामध्ये काँग्रेसला 2 ठिकाणी यश मिळताना दिसतंय. त्यात धुळे ग्रामीण मतदारसंघातून कुणाल पाटील तर साक्री मतदारसंघात प्रवीण चौरे हे विजयी होताना दिसत आहेत. तर नंदुरबार जिल्ह्यातून काँग्रेसला 2 ठिकाणी विजय मिळताना दिसतोय. त्यामध्ये केसी पाडवी हे अक्कलकुवा मतदारसंघातून विजयी होत आहेत, तर शहादा मतदारसंघातून राजेंद्र गावित हे देखील विजयी होताना दिसत आहेत. असा नंदुरबार जिल्ह्याचा exit poll समोर येतोय. तर जळगाव जिल्ह्यातून काँग्रेसला यंदाही 2च जागेवर समाधान मानावं लागतंय. त्यामध्ये रावेर मतदारसंघातून धनंजय चौधरी हे विजयी होताना दिसत आहेत, तर भुसावळ मतदारसंघातून राजेंद्र मानवतकर हे देखील विजयी होताना exit poll मध्ये समोर येते. उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण 35 जागांपैकी 6 ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. तर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर काँग्रेसला चांगलं यश मिळताना पाहायला मिळतंय. पूर्वीपासून पश्चिम महाराष्ट्र काँग्रेसचा गड मानला जातो. पुणे शहरातून कसबा आणि शिवाजीनगर मतदारसंघातून यंदा काँग्रेसचे आमदार विजयी होत आहेत, तर कसब्यातून विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर हे दुसऱ्यांदा आमदार होत आहेत. तर शिवाजीनगर मधून दत्ता बहिरट यंदा आमदारकी पटकावतील असा exit poll समोर येतोय. तर पुणे ग्रामीण मधून सासवड मधून संजय जगताप, भोर मतदारसंघातून संग्राम थोपटे हे आमदार होत आहेत. सातारा जिल्ह्यात दक्षिण सातारा मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे तिसऱ्यांदा आमदार होत असल्याचा पोल समोर येतोय. सांगलीतून पलूस कडेगाव मतदारसंघातून विश्वजित कदम आणि जत मतदारसंघातून विक्रम सावंत हे काँग्रेसचे आमदार होत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातून कारवीरमधून राहुल पाटील तर शिरोळ मतदारसंघातून गणपतराव पाटील, उत्तर कोल्हापूरमधून ऋतुराज पाटील आणि हातकणंगले मतदारसंघातून राजू आवळे हे उमेदवार विजयी होताना पाहायला मिळते. तर अहमदनगर जिल्ह्यातून काँग्रेसचे यंदा 2 आमदार होत आहेत. संगमनेरमधून बाळासाहेब थोरात तर श्रीरामपूरमधून हेमंत ओगळे हे आमदार बनत आहेत. exit poll नुसार 70 पैकी पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसला 13 जागा मिळत आहेत. यानंतर कोकणात काँग्रेसला यंदा बऱ्यापैकी यश मिळताना दिसतंय.
मुंबईतून काँग्रेसला 4 जागा मिळत आहेत. त्यामध्ये मलाड पश्चिमचे विद्यमान आमदार अस्लम शेख यांच्यावर परत विजयाची माळ पडताना दिसत आहे. तर चांदवली मतदारसंघातून नसीम खान हे विजयी होत आहेत. तर धारावीतून ज्योती गायकवाड आणि मुंबादेवीतून अमीन पटेल हे विजयी होत आहेत. मुंबईतल्या एकूण 36 जागांपैकी 4 जागेवर काँग्रेसला विजय मिळताना दिसतोय. तर ठाणे जिल्ह्यात भिवंडी पश्चिम मतदारसंघातून दयानंद चोरगे हे विजयी दिसत आहेत. म्हणजेच काय, तर मुंबई, ठाणे, कोकण या भागात काँग्रेसच्या 5 जागांवर विजय होतोय. एकूण 288 मतदारसंघापैकी काँग्रेसला 2019 पेक्षा चांगलं यश मिळताना दिसतंय. एक्झिट पोलनुसार 52 जागेवर काँग्रेसचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीचे एकत्रित सरकार बनण्यासाठी काँग्रेसच्या या 52 जागा महत्त्वाच्या ठरणार आहेत. या एक्झिट पोलनुसार तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.